धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. अरे, महायुती सरकारचं करायचं काय? खाली मुंडी वर पाय. महायुती सरकारचं करायचं काय? खाली मुंडी वर पाय. राजीनामा द्या, राजीनामा द्या.
युती सरकार राजीनामा द्या.
मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला, तो घाईघाईने पंतप्रधानांच्या हस्ते निवडणुकीला मतांचा जोगा घेण्यासाठी तो घाईघाईने उद्घाटन करून त्या निकृष्ट कामामुळे तो पुतळा कोसळलेला आहे. आज तुम्ही बघू शकता, अख्ख्या जगात शिवाजी महाराजांचे पुतळे 50-50 वर्ष, 57-57 वर्ष जे जे आहेत ते बनवलेले तसेच आहेत. फक्त हा पुतळा लोकसभेच्या अनुषंगाने पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन घ्यायचं आणि लोकसभेला त्या पुतळ्याचं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून मतं मागायची हेच उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून ते पुतळ्याचं घाईघाईने उद्घाटन केलं आणि तो पुतळा शिवाजी महाराजांचा कोसळला. तो कोसळला म्हणजे तमाम भारतीयांचा स्वाभिमान कोसळल्यासारखा आहे. तर ह्या महायुती सरकारचं भ्रष्टाचाराचा आणि जो घाईघाईने कामं करतात, कुणालाही कामं देतात, जी कामाचे निकृष्ट दर्जाचे होतात आणि महायुती सरकारचा आम्ही निषेध करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे इथं आम्ही आज आलेलो.